ए तुषार नारळ घे.
हॅलो हॅलो, जांभूळवाडी संघाच्या कर्णधार कोण असतील त्यांनी टॉस का बॉस ह्या पॅव्हलियनशी संपर्क साधायचा. जांभूळवाडीचा कप्तान कोण आहे? हॅलो हॅलो, आता होणार सामना Brahmandev cricket club Jambhalwadi versus Chirekhan eleven. या सामन्याचा सर्वांनी आनंद घ्यायचा आहे. जांभूळवाडी संघामध्ये हॅलो चिरेखन संपर्क साध आणि जांभूळवाडीचा कर्णधार लवकरात लवकर मॅचला सुरुवात करायची आहे. सामन्याला वेळ नका करू प्लीज.
बॅटिंग ऑर्डर दे तुषार. तुषार लिहिला ना ते दे इकडे इकडे. हे मी काय बसू, मी हाय तुषार हाय बसू मी. नाव कसं म्हणा हाय हाय बसा ते काय हाय ते का बसा लिहिणार आहे मग ते शूज तिकडे ठेव. ब्राह्मणदेव Cricket क्लब जामल आणि चिरेखन
इलेवन
जांभलवाडी संघाची प्लेइंग इलेव्हन तुषार बर्गे, दिनेश बर्गे, समीर शिंदे, तन्मय शिंदे, रोहन शिंदे, राहुल पवार, गणेश पवार, सुयश बर्गे, चेतन बर्गे, ऋतिक पवार, पार्थ पवार, प्रणय पवार, शुभम बर्गे, संकेत बर्गे. लवकरात लवकर मॅचला सुरुवात करून घ्यायची आहे.
चिरेखनची
आणि चिरेखन इलेव्हन परेश आडिवरेकर, विघ्नेश कुलकर्णी, विशाल वारिक, बाळा जाधव, योगेश जाधव, अमोल चव्हाण, पार्थ धनावडे, जयदीप
प्लेअरचं नाव लिहायचं, लिहायचं. तीन ओव्हर
निलेश, साहिल बर्गे, रोहित पवार, आदित्य शिंदे. दोन्ही संघांनी लवकरात लवकर यात कोण बोलणार? हॅलो, पॅव्हेलियनच्या समोर जे जे खेळाडू आहेत त्यांनी लवकरात लवकर बाजूला व्हायचंय. हॅलो, पॅव्हेलियन समोर जे जे सर्व उभे आहेत त्यांनी बाजूला व्हायचंय, मंडळाची विनंती आहे. हॅलो, सर्वांनी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी बाउंड्री लाईनवर जायचंय. हॅलो, मंडळाच्या कार्यकर्त्यांनी लवकरात लवकर बाउंड्री लाईनवर जायचंय.
रन लिहिला, एक रन लिहिला.
आणि पहिल्या सामन्याला सुरुवात होत आहे. जांभलवाडी वर्सेस चिरेखन इलेव्हन.
पहिला प्लेअर किती रन खेळला आता बघ. तुषार खेळला ना, पहिला बॉल खेळला.
बारा पंधराव्या नाव आहे.
हॅलो, आता होणार सामना चिरेखन इलेव्हन जांभलवाडी.
तसं करत जा, मग समजेल किती रन.
खरोखर गाजलेले असे फलंदाज जांभलवाडी संघामध्ये
शुभम तू लिहितो
राहुल पवार, तन्मय शिंदे, समीर शिंदे, खरोखर गाजलेले गोलंदाज फलंदाज आहेत.
लिव तू लिव तू मी सांगतोय, मागा लक्षात नाही राहत, समजत नाही मध्येच बघ आवरत होता.
तू खेळूक जातस ना?
खेळून जाता पण ह्याचा काय संबंध नाही आपलो.
हॅलो, सामन्याला हॅलो Shri Brahmandev cricket club Jambhalwadi यांच्या आयोजित युट्यूब लाईव्ह सामने आता लवकरात लवकर पहिल्या सामन्याला सुरुवात होत आहे. अरे हॅलो, जर कोणी कॉमेंट्री करायला इच्छुक असेल त्यांनी माईकशी संपर्क साधायचा आहे प्लीज. हा, वामन मर्गे, वामन मर्गे कुठे असतील त्यांनी लवकरात लवकर पॅव्हेलियनशी संपर्क साधायचा आहे. वामन मर्गे. हॅलो हॅलो, वामन मर्गे कुठे असतील त्यांनी लवकरात लवकर संपर्क साधायचा आहे, माईकशी संपर्क साधायचा आहे.
हॅलो
संतोष शिंदे आहे. थांब बस रे तुम्ही रे, मी
साईड लावा साईड. ऐक ना, टीम कोणती दिली ना
हॅलो, सामना सुरुवात होतोय. टॉस जिंकून जांभलवाडी संघाने पहिली बॉलिंग स्वीकारली आहे.
त्या नाव का त्याका नाव
चिरेखान सर्व रसिकांनी स्थान बदलवायचं आहे. बाउंड्रीवरच्या मुलांनी सर्वांनी आपली जागा स्वीकारायची आहे.
चिरेखंड टीमचा कोणी एक्स्ट्रा प्लेअर असेल त्यांनी मंचावरती यायचं आहे. लेग अंपायर आणखीन दोन्ही अंपायरांनी आपली आपली जागा द्यायची आहे. अंपायरमध्ये आहेत अविनाश पवार,
टीम आली तर त्यांच्या नावा लिहून घे ना.
अविनाश पवार, Prakash Barge, Santosh Shinde, leg umpire, third umpire.